हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द. Infosys. Infosys ही एक ग्लोबल टेक्नॉलॉजी सर्व्हिस कंपनी आहे, ज्याचे मुख्यालय भारतमध्ये बँगलोर, कर्नाटक येथे आहे. Infosys हे नाव इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीवरून आले आहे. Infosys या प्रसिद्ध सॉफ्टवेअर कंपनीच्या फाउंडरचे नाव NR Narayan मूर्ती असे आहे. Infosys ही IT क्षेत्रातील भारतातील एक मोठी सुप्रसिद्ध सॉफ्टवेअर कंपनी आहे. Infosys माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील विविध सेवा पुरवणारी सॉफ्टवेअर कंपनी आहे आणि या कंपनीचे वैशिष्ट्य हे आहे की कंपनी फक्त भारतमध्ये नाही, तर परकीय देशात देखील माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील अत्यंत फेमस कंपनी म्हणून ओळखली जाते. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.